शहरातील व्यापाऱ्यांना टेम्पोतून कपड्यांच्या मालाची डिलिव्हरी देण्यासाठी निघालेल्या दोन कामगारांना चोरट्यांनी लुटले. टेम्पो आणि कपडे असा 12,20,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी मारहाण करून जबरदस्तीने हिसकावून पळ काढला. या प्रकरणी ब्रिजेश कुमार राजमानी तिवारी व 39, राहणार जोगेश्वरी वेस्ट, मुंबई यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार दोन अनोळखी चोरट्यांच्या विरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना 28 तारखेला सकाळी 6:30च्या सुमारास सुहाणा मसाला चौक, हडपसर इंडस्ट्रीयल एरिया परिसरात घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे कामगार वसीम खान हे मेहफूज खान हे दोघे गोडाऊनमधून कपड्यांचा माल घेऊन पुण्यातील व्यापाऱ्यांना डिलिव्हरी देण्यासाठी निघाले होते. दरम्यान दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांचा टेम्पो अडवला. त्यानंतर दोघांना मारहाण करत जबरदस्तीने टेम्पोमध्ये बसून टेम्पो आणि त्यातील कपडे पळवले. रेल्वे फाटकाच्या दिशेने भरधाव वेगात दोघे निघून गेले. हा प्रकार घडल्यानंतर फिर्यादींनी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खंदारे करीत आहेत.